जाधव म्हणजे सुमन गाढवे आदरणीय साहेबांनी आता <clears throat> सांगितलं साहेब तुम्ही की या ठिकाणच्या गावाच्या विकास कामाच्या निमित्तानं आणि संपूर्ण तालुक्याच्या विकास कामाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी बांधवांनो काम करत असताना निवडणुका तर माझ्या जन्माच्या अगोदरपासून आहेत, आताही आहेत, पुढेही राहणार. परंतु खऱ्या अर्थानं जर आपण सर्व काटेगावकरांनी पाहिलं तर माझ्या माहितीप्रमाणे साहेब तुम्हीही आहेत, सुमन पण आहेत, इथं सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या माहितीप्रमाणे काटेगावच्या बाबतीमध्ये सातत्यानं मी ज्यावेळेस राजकारणामध्ये सुरुवात केली कमीत कमी तीनशे ते चारशे मतं मायनस असायची पूर्वी. परंतु मी पण एक जिद्द बांधली की ह्या गावामध्ये मी एक तरी मत जास्त घेईल आणि सगळ्यांची मनं जिंकन. शंभर टक्के मी मनं जिंकण्यामध्ये तुमची यशस्वी झालो. आज विधानसभेला सुद्धा मला बांधवांनो सगळ्यांनी चांगलं मतदान केलं. आज सगळेजण या ठिकाणी एकरूप होऊन या गावाचा विकास पाहताय. आज या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत या अगोदरही <clears throat> इथले सभागृहाचा विषय असेल, मारुती मंदिराचा विषय असेल, हिंदू मुस्लिमचं एकतेचं प्रतीक या गावामध्ये दर्ग्याचा विषय असेल किंवा या ठिकाणी दर्ग्याच्या माध्यमातून तीर्थक्षेत्राचा विषय असेल, तिकडेही मुस्लिम समाज बांधवाचा मोठा सभागृहाचा विषय सोडवला आपण. फार मोठं काम या ठिकाणी त्या ठिकाणी झालं. मारुती मंदिराला सुद्धा आपण त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला. या ठिकाणीही आपल्या सर्वांचं या भागातील तीर्थक्षेत्र असलेलं या ठिकाणी पण ज्या दर्ग्याला सातत्यानं सगळेजण नतमस्तक होतो या ठिकाणी सुद्धा वीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. भविष्य काळामध्ये सुद्धा आणखीन या ठिकाणी निधी उपलब्ध करून देणार आहे मी, त्याचा सुद्धा प्रस्ताव तसा पाठवलेला आहे. आज दहा लाख रुपये पंचवीस पंधराच्या माध्यमातून दिले. मुस्लिम वॉल कंपाऊंडला पाच लाख, वडर समाज बांधवांची स्मशानभूमीचा दादा अण्णा प्रश्न होता त्याला सुद्धा पाच लाख रुपये दिले. दलित वस्तीमध्ये आठ लाख रुपये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपण पन्नास लाख रुपयाचा निधी या ठिकाणी गावामध्ये उपलब्ध करून दिला. पानांचे दोन रस्ते पन्नास लाख रुपये त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणखीन या ठिकाणी माझी काही सहकारी बांधवांनी काही इच्छा व्यक्त केलेली आहे की मगाच मी सांगितलं की आणखीनही तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून एक वीस ते तीस लाख रुपये साहेब मी आपल्या गावाला उपलब्ध करून देतो, त्यामध्ये काय अडचण असणार नाही. त्याचबरोबर मुस्लिम ऑल कंपाऊंडचा विषय आहे त्याला सुद्धा निधी देता येईल. दलित समाज बांधवांचा विषय आताच वडर समाज बांधवांच्या लक्ष्मीच्या मंदिराकडे जाऊन आलो. त्या ठिकाणी सुद्धा अण्णा काळजी करू नका, त्याला सुद्धा जे सभागृह जोडायचं ते सभागृह सुद्धा मी लवकरात लवकर, म्हणजे जेणेकरून गावातील छोटी मोठी कुठलीही कामं असतील किंवा गावाचा विकास करायचा असेल, कुठलंही राजकारण न पाहता या ठिकाणी सातत्यानं माझ्याकडे मागणी आली आणि मी नाही म्हणलोय असा विषय कधी या ठिकाणी झाला नाही. चेअरमनला माहित आहे, बिलालला माहित आहे, तुम्हाला सगळ्याला आप्पा असेल साहेब, आपण असेल, सुमन, म्हणजे सगळीच या ठिकाणी लहान थोर माझे सगळे सहकारी मित्र, ज्या ज्यावेळेस माझ्याकडं कुणी आलं त्यावेळेस मी सगळ्यांचं ऐकून घेतलं, काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हा सगळा प्रमुख रस्ता, त्यावेळेसच मी या ठिकाणी आपला कार्यक्रम कोणता आहे एक अमृत महोत्सवच्या निमित्ताने या ठिकाणी आलो.
अमृत अमृत अमृतोत्सव
त्यावेळेस मला सांगितलं की भाऊ हा मेन रस्ता एकदम खराब आहे, तो सुद्धा रस्ता आता चांगला होताना दिसतोय, त्याचं सुद्धा काम चालू आहे. थोडंफार मध्यंतरी आगळगावच्या तिथं थोडं काम खराब व्हायला लागलं तर मी स्वतः त्या ठिकाणी आलो, काम थांबवलं, ते चांगल्या दर्जाचं काम करण्याच्या ठेकेदाराला सूचनाही दिल्या. अशा पद्धतीनं या भागामध्ये काम करत असताना माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे बांधवांनो की आज माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा यांनी आपल्या बार्शी तालुक्याला भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. जवळपास सगळे रस्ते, सगळा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून, आपला मुख्य पाण्याचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून उपसा सिंचन योजनेला सातशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. आज एम I D C आपली कारखाने उभारायला लागले आहेत, गावागावातले रस्ते होत लागले आहेत, शहरातले सगळे रस्ते झालेले आहेत, बागा झालेले आहेत, खेळाची मैदानं झालेली आहेत, नवीन उद्योग येतात, सलॉन प्लॅन्ट झालेला आहे, आर्यन शुगर बंद पडलेला तोही त्या ठिकाणी मदत त्या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून बँकेतून आपण सोनवणे तर वेगळ्या पक्षाचे आहेत त्यांना सुद्धा मदत केली, तोही कारखाना चालू राहिला. हर्षवर्धन पाटलांना सुद्धा फडणवीस साहेबांनी मदत केली, तोही कारखाना चालू राहिलेला आहे. आज या ठिकाणी पाण्याचा पिण्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि आज या ठिकाणी आपला एकतर तलाव आहेच, परंतु भविष्य काळामध्ये मी सातत्यानं बार्शी तालुक्यामध्ये पाझर तलावाचं रूपांतर साठवण तलावामध्ये करत असताना या ठिकाणी माझी काटेगावमधल्या पण सगळ्यांना विनंती आहे साहेब, आपल्याला सुमन विनंती आहे सगळ्यांना की या ठिकाणी गाव नकाशा आणि जे जुन्या ह्याच्यामध्ये बहात्तर पासनं ज्या ज्यावेळेस दुष्काळ पडला होता त्यावेळेस रोजगार हमीच्या माध्यमातून जे पाझर तलाव झाले त्याचा उतारा माझ्यापर्यंत पोहोचवा. आणखीनही साठवण तलाव त्या ठिकाणी एखादी साईट उपलब्ध असेल तर नक्कीच पाझर तलावाला आपण साठवण तलावामध्ये रूपांतरित करू, जेणेकरून आपल्या शेतीचा सुद्धा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल. आणि अशा रीतीनं संपूर्ण हा विकास करण्याकरता, चांगली कामं करण्याकरता आज आपण पाहतो की नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, बांधवांनो अतिवृष्टी झाली, सततचा पाऊस पडला, दुष्काळ झाला, बागांचं नुकसान झालं, असं एकही वेळ नाही की त्यावेळेस मदत पूर्ण ताकदीने केली नाही, असा एक सुद्धा विषय नाही. जवळपास माझ्या आकडेवारीप्रमाणे चारशे बावीस कोटी रुपये आज आपण बार्शी तालुक्याला आणले आणि सगळ्या वेळोवेळी शेतकऱ्याला मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. भविष्यात सुद्धा सातत्यानं दुष्काळ पडतोय, गारपीट होते, अतिवृष्टी होते, ज्या ज्या वेळेस कुठलं संकट येईल त्या त्यावेळेस शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार खंबीरपणानं उभं राहील अशा पद्धतीचं अभिवचन देतो. आपण सर्वांनी या ठिकाणी आपल्या देशाचं ज्या व्यक्तिमत्वाने नाव लौकिक केलेलं आहे, आज जगामध्ये सर्वत्र मोदी साहेबांचं नाव घेतलं जातंय. आज देशाची शान ज्यांनी वाढवली अशा नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी अर्चनाताई पाटील ह्या त्यांना मत देणार आहेत, तर त्या अर्चनाताईला या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी आपण पाठवावं. या अगोदरही मला देवस्थान कमिटीनं एक रूम आणि स्लॅब सांगितलेला आहे, परत काय मला कोणी भेटलंच नाही.
नाही ते आपण देतो ओमराजेला त्यावेळेस. त्यांनी काही केलंच नाही. एस्टिमेट बनवून दिलं इंजिनियर
बरं त्यांनी नाही केलं तर मी आहेच या ठिकाणी माझ्याकडे या, कारण कोणी नाही काय केलं आपल्या अगोदरही माझ्या राजकारण करणाऱ्या माणसांनी बरंच काय केलं नाही, म्हणून मला प्रचंड काम करावं लागलं आणि भविष्यात पण मी प्रचंड काम करतो, कुठलाही विश्रांती न घेता. सकाळी तुम्हाला सगळ्यांनाच माहित असेल मी कधी उठतो आणि कधी झोपतो, त्याच्यामुळं काम करणारा एक कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे बांधवांनो. सातत्यानं मला तुम्ही सांगायचं, मी ऐकायचं आणि काम करत राहायचं. मी काय कुठली बंडल मारत नाही, बोगसगिरी करत नाही, कुठलं फोनवरती नौटंकी नसती किंवा खिडकीतनं मुंडकं काढून असा टाटा बाय बाय करत नाही. काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. त्यामुळे या ठिकाणी वेळोवेळी जे जे कामं माझ्यापर्यंत आणचाल ती कामं करून देण्याची जबाबदारी निश्चितपणानं माझी असेल बांधवांनो. परंतु आज या ठिकाणी आपल्या तालुक्याला एक चांगलं स्वरूप अर्थकारणाच्या बाबतीमध्ये मिळतं. आज आपला तालुका एक आर्थिकदृष्ट्या सक्षम होतोय. आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण पुढे गेलोय, शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आपण पुढे गेलोय, व्यापाराच्या क्षेत्रामध्ये तर तोडत नाही आपल्याला, आणि विकासाच्या बाबतीत तर आपण कधीच मागे नाही. तुम्ही एखाद्या अठरा महिन्यामधला आपला निधी आणि एखाद्या कॅबिनेट मंत्र्याच्या मतदारसंघातला निधी ह्याची जर तुलना केली तर बार्शी सरस ठरल्याशिवाय राहणार नाही, आणि जिकडे बार्शी तिकडे सरशी असती. त्यामुळं अर्चनाताई जर निवडून आल्या आणि आपल्या इथनं जादाचं मताधिक्य जर बांधवानं गेलं तर शंभर टक्के आपल्या बार्शीचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी मी शब्द देतो. आणि आपण सगळेजण मोलाचं सहकार्य कराल आणि अर्चनाताईच्या घड्याळ या चिन्हापुढचं बटन दाबाल एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. कामाच्या बाबतीमध्ये माझ्यावरती सोडा आणि आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. या किंवा ना नाही अरे.